हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Innovation all in वनमध्ये. स्वयंपाकाचा कंटाळा आला की ठरलेला मेनू म्हणजे पावभाजी. आज आपण त्याचीच रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बऱ्याचदा पावभाजी केली असेल, पण पावभाजीची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पावभाजी खूप खमंग होते. तर या इथे कुकरमध्ये थोडेसे तेल घेतलेले आहे आणि थोडेसे बटर घातलेले. भाजी आपण जेव्हा परततो त्यावेळेसच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर या इथे बटर छान असे गरम झाले की याच्यामध्ये एक चमचाभर आपण जिरे घालायचे आहेत आणि सोबतच पावभाजीचा एक चमचाभर मसाला घालायचा. ही जी पद्धत आहे ती तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते पावभाजी. या इथे दोन मोठे बटाटे असे बारीक कट करून घेतलेले आहेत, वरचे तुकडेसुद्धा करून घेतलेले आहेत आणि भाज्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत या इथे आता थंडीमुळे बाजारात मस्त असा वाटाणा यायला लागला आहे, तर तो वाटाणा देखील इथे मी घातलेला आहे. यानंतर इथे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मी बारीक चिरून घातलेले आहे. सोबतच या इथे एक गाजर घातलेले आहे, जर असेल तर घाला, नसेल तर नाही घातले तरी चालेल. आणि इथे ही खास टिप, नॅचरल कलरसाठी या इथे बीटचा वापर मी केलेला आहे. तर तुम्ही देखील हे बीट घालून बघा, भाजीला कलर खूप छान येतो. यानंतर या सर्व ज्या भाज्या आहेत त्या या तेलामध्ये आणि या मसाल्यामध्ये छान अशा आपण परतवून घ्यायच्या. या भाज्या छान अशा या तेलामध्ये आणि बटरमध्ये जेव्हा आपण परततो ना तेव्हा आपल्या पावभाजीला खूप खमंग चव येते. यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, सोबतच थोडीशी हळद घालायची आहे. सुद्धा छान असा कलर येतो, त्यामुळे मी हळद घातली आहे. तुम्हाला नसेल आवडत, नाही घातली तरी चालेल. या इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालू शकते, कलर छान येतो. त्यानंतर अगदी थोडेसे एक कपभर पाणी घातलेले आहेत, फक्त भाज्या शिजतील एवढेच पाणी याच्यामध्ये घातलेले आहे. यानंतर कुकरचे जे झाकण आहे ते आपण लावून घेणार आहोत आणि यानंतर इथे आपण तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या तीन ते चार शिट्ट्यांमध्ये भाज्या छान अशा शिजल्या जातात. तर इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्हाला मी खोलून दाखवते. तर हे पहा, बीटरूटमुळे किंवा बीटामुळे किती छान असा कलर भाजीला आलेला आहे. एक्स्ट्रा कलर घालायची सुद्धा आपल्याला गरज लागणार नाही. यानंतर या सर्व भाज्या मी कुकरमध्येच स्मॅश करून घेणार आहे. कुकरमध्ये स्मॅश करायचं कारण म्हणजे असे स्मॅश केले ना की पावभाजीमध्ये थोडेसे चंक्स राहतात आणि ते खायलासुद्धा छान लागतात, त्यामुळे मी याच्यामध्येच ते स्मॅश केलेले. यानंतर इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल आणि थोडेसे बटर घातलेले आहे. तर असे बटर घातले ना की भाजीला चव खरंच खूप छान येते आणि पावभाजी म्हटलं की बटरचा थोडा जास्तच आपण वापर करतो.
यानंतर इथे थोडेसे जिरे घातले तरी चालतील. सोबतच बारीक चिरलेली शिमला मिरची या इथे घालायची आहे. या बटरमध्ये ही शिमला मिरची अशी परतवून घेतली ना तर आपल्या पावभाजीमध्ये या शिमला मिरचीचा उग्र असा वास येत नाही आणि खायलासुद्धा खूप छान. मिरची थोडीशी आपली परतवून झाली की याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर या इथे दोन मी मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. आता याला छान आपण मिक्स करून घ्यायचे आहे आणि लक्षात ठेवायचे, पावभाजीमध्ये जो कांदा असतो तो कधीही आपण पूर्ण ब्राऊन होईपर्यंत भाजायचा नाही. तो ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. या इथे तुम्ही प्युरी घातली तरी चालेल, पण मी इथे चॉपरने बारीक केलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. सर्व भाज्या छान अशा आता मिक्स करून घ्यायच्या आहेत. यानंतर याच्यामध्ये मी काश्मीरी लाल पावडर घातलेली आहे. टेस्टनुसार किंवा तिखट तुम्हाला कितपत हवे आहे तेवढे तुम्ही घाल घाल. यानंतर दोन मोठे चमचे पावभाजीचा मसाला घातलेला आहे. सोबतच धने पावडर इथे घातलेली आहे आणि या सर्व भाज्या पुन्हा एकदा मी छान अशा मिक्स करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आत्ताच या भाजीला किती छान असा कलर दिसत आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा परतवून झाला की छान असा वास येतो. हा वास आला की समजायचं की कांदा आणि टोमॅटो छान असे परतले गेले आहेत. याच्यानंतर याच्यामध्ये आपण स्मॅश केलेली जी भाजी आहे ती घालून घेणार आहोत. तर या इथे तुम्ही कलर पाहू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे. आणि हा कलर यायचे कारण म्हणजे फक्त जे आपण बीट घातले होते भाजी शिजवताना त्यामुळे हा कलर आलेला आहे. तर एकदम नॅचरल असा हा कलर आहे. कोणताही याच्यामध्ये मी फूड कलर यूज केलेला नाही. यानंतर चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालायची आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. याला अशी एक छान उकळी आली की याच्यामध्ये एक चमचाभर बटर घालायचे आहे आणि त्याच्यावरती हा पावभाजीचा मसाला घालायचा आहे. यामुळे सुद्धा पावभाजीला खूप छान टेस्ट येते. ही टीप नक्की तुम्ही लक्षात ठेवा आणि करून बघा. तुमच्या घरात देखील ही पावभाजी खूप आवडेल आणि याची रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्की विचारली जाईल. नंतर पाच मिनटं भाजी जी आहे ती झाकून ठेवायची आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर ही पहा आपली भाजी तयार झालेली आहे. सुरुवातीला जरी ही पातळ वाटत असेल तरी थंड झाल्यानंतर ही जी भाजी आहे ती घट्ट होते. त्यानंतर दुसऱ्या साईडला मी एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे बटर, कोथिंबीर आणि पावभाजी मसाला घालून छान असे पाव शेकून घेतलेले आहेत. आता आपण ही पावभाजी सर्व करणार आहोत. तर एका डिशमध्ये भाजी घेऊन त्याच्यामध्ये छान असे बटर घातलेले आहे आणि सोबतच पावसुद्धा मी ठेवलेले आहेत. तर ही पावभाजीची सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.